नमस्कार मैत्रिणींनो, अष्टांग योग या विषयाचा अभ्यास करताना आपल्याला जेव्हा आपण प्राणायामामध्ये किंवा आपण जेव्हा योग म्हणतो की आम्ही योगाला चाललो आहे किंवा आम्ही योगवर्ग करत आहे, मग त्याच्यामध्ये सुरुवातीपासूनच काही बेसिक गोष्टी थोड्याशा क्लिअर असणं गरजेचं आहे. त्याच्यामधला सगळ्यात महत्त्वाचा पाया आहे तो म्हणजे यम आणि नियम. अष्टांग योग हे 8 योगांनी भरलेला आहे, 8 अंगांनी भरलेला आहे. मग अष्टांग योगमध्ये 8 अंग कुठले, तर यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी असे हे 8 योगाचे अंग आहेत. मग या 8 अंगांमध्ये जेव्हा आपण म्हणतो की मन आणि शरीर यांचा कुठेतरी जो समतोल आपल्याला करायचा आहे तो म्हणजे योग. योग म्हणजे किंवा आसनं म्हणजे किंवा योगा म्हणजे फक्त येऊन विशिष्ट आसनं करणं आणि प्राणायाम करणं बस एवढंच नाही, तर याच्यासाठी बेसिकली तुम्हाला सुरुवातीपासून त्याच्यामध्ये रुजावं लागतं. मग हे रुजण्यासाठी तुम्हाला काही मनामध्ये तुमचे नियम ठरवावे लागतात, काही तुम्हाला त्या गोष्टी परिपूर्ण कराव्या लागतात, तेव्हा कुठे तुम्ही आसनं करण्यासाठी प्रेरित होता किंवा तुम्ही आसनं करण्याच्या योग्य होता. मग याचा सर्वात मुख्य पाया कुठला, तर यम आणि नियम. मग यममध्ये काय येतं, तर यममध्ये 5 गोष्टी येतात, नियममध्ये 5 गोष्टी येतात. आज आपण यममध्ये काय 5 गोष्टी येतात त्या आपण बघणार आहोत. जेव्हा आपण म्हणतो यम या शब्दाचा अर्थ नैतिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या केले जाणारे मार्गदर्शक तत्वे या अर्थाने घेतला जातो. मग यममध्ये 5 गोष्टी कुठल्या येतात, तर अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य आणि अपरिग्रह. मग सर्वात पहिले काय, तर अहिंसा. आपल्याला माहीत असतं की अहिंसा परमो धर्म, कुणाला मारू नये, कुणाला हे करू नये, दुखवू नये किंवा कुणाला शारीरिक दुःख कोणालाही पोहोचू नये, याच्या पलीकडे अहिंसेचा अर्थ आहे. अहिंसा म्हणजे कुठल्याही शारीरिक किंवा मानसिक आपल्याकडून कोणीही दुःखी होता कामा नये हे तर आहेच, परंतु स्वतःला सुद्धा स्वतःपासून दुःख होता कामा नये, ती सुद्धा एक हिंसा ठरल्या जाते. जर तुम्ही स्वतःला रोज कोसत असाल, जर तुम्ही स्वतःबद्दल रोज रोज वाईट वाईट बोलत असाल, तर ती सुद्धा अहिंसेमध्ये मोडल्या जाते. मग जेव्हा योग साधक जेव्हा यमाची पहिली पायरी जेव्हा चढतो किंवा योगासनं करण्यासाठी तुम्हाला पहिली पायरी जेव्हा चढायची आहे तेव्हा तुम्हाला स्वतःबद्दल सेल्फ रिस्पेक्ट असणं फार गरजेचं आहे. हा सेल्फ रिस्पेक्ट तुम्हाला असेल तरच तुम्ही इतर पुढचे योगांच्या वेगवेगळ्या पायऱ्या सर करू शकता. दुसरं म्हणजे आहे अहिंसा. अहिंसा म्हणजे आपल्याला एक हे झालं अहिंसा, त्याच्यानंतर आपल्याला दुसरं आहे ते म्हणजे सत्य. सत्य म्हणजे काय, तर खरेपणा. खरेपणा कुठला, मग योग साधकाने जो स्वतःमध्ये ठरवलंय की माझं माझ्या मनाशी सुद्धा मी खरे राहणार आहे. बरेचदा आपण स्वतःशी सुद्धा खोटे बोलतो. जगामध्ये काय खरं खोटं हे आपण फार लवकर सांगतो, पण आपण स्वतःशी सुद्धा सतत खोटे बोलत असतो. काही आवडणाऱ्या गोष्टींना सुद्धा आपण नाही आवडत म्हणतो, काही न आवडणाऱ्या गोष्टींना सुद्धा आपण आवडतं असं म्हणतो. स्वतःबद्दलचा सुद्धा आपला खोटेपणा सतत आपल्या स्वतःच्याच अंतर्मनात सतत दिसत असतो. मग त्याला कुठेतरी कंट्रोल करायचे म्हणजे सत्याच्या मार्गाने करायचे. जसं आपण इतरांचा आदर करतो तसंच आपल्याला स्वतःचा आदरसुद्धा करणे गरजेचे आहे. आपलं जे काही संवेदनशील वर्तन आहे त्याच्यावरती आपल्याला कंट्रोल करण्यासाठी आपल्याला सत्याचा मार्ग निवडावा लागतो. मग येतं अस्तेय. अस्तेय, स्तेय म्हणजे काय, तर चोरी करणे. आणि अस्तेय म्हणजे काय? तर चोरी न करणे. याचा अर्थ काय की जे आपल्या मालकीचं नाही त्याच्यावर आपला हक्क किंवा अधिकार दाखवायचा नाही. म्हणजे ह्याचे अनेक अर्थ होतात. म्हणजे कोणाचे विचारसुद्धा चोरू नये, कोणाच्या वस्तू तर वेगळी गोष्ट आहे, पण विचारसुद्धा चोरणं हे खूप मोठं पाप आहे. म्हणजे बऱ्याच गोष्टी आपल्या नसतात पण त्या आपल्या होऊन आपण सांगतो, हे सुद्धा एक अस्तेयाचा प्रकार आहे. तर हे आपल्याला करायचं नाही आहे. कोणाचाच कुठलाच आपल्याला प्रकारची चोरी करायची नाही, कुणाचा आनंद हिरवून घेण्याचा आपला अधिकार नाही आहे. आपल्याला फक्त आपल्या स्वतःचा आनंद निर्माण करण्याचा अधिकार आहे. तिसरं येतं ब्रह्मचर्य. ब्रह्मचर्य म्हणजे आत्मसंयम. मग आत्मसंयमामध्ये काय येतं की ज्या कुठल्या अतिप्रमाणात रील्स बघणं, मोबाईल बघणं, काही व्यसनं असतात, वाईट गोष्टी असतात, त्यांच्यापासून परावृत्त होणं म्हणजे आत्मसंयम. अपरिग्रह म्हणजे काय? हा शेवटचा यमाचा नियम, यमाचा भाग आहे अपरिग्रह. अपरिग्रह म्हणजे काय? तर संचित करू नये. मग काय संचित करायचं नाही आपल्याला? तर मानसिकरित्या आणि भावनिकरित्या कुठल्याही गोष्टींचा सतत मनामध्ये विचार करत राहणं. फक्त पैसे, दागिने, वस्तू यांचा संचय नाही, तर काही असे विचार जे असतात ते सुद्धा आपण सतत गोळा करत असतो. चुकीचे विचार जे सतत गोळा करत असतो त्यांच्यापासून सुद्धा आपल्याला दूर राहायचे, म्हणजेच आपल्याला अपरिग्रह करायचे. यमाचे 5 नियम आज आपण पाहिले आहेत. यमाचे 5 नियम म्हणण्यापेक्षा यमाच्या ज्या 5 गोष्टी याच्यामध्ये येतात ते आपण पाहिलेले आहेत. नियमामध्ये येणाऱ्या पुढील गोष्टी आपण लवकरच बघूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.